आता भोंगा मुक्त Maharashtra आणि त्याची सुरुवात आमदार प्रशांत ठाकूर सोबत पनवेलपासून आम्ही केली आहे. आज या भागातल्या 3 पोलीस स्टेशन त्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन दुर्दैवाने ज्या गांभीर्याने मुंबई पोलिसांनी कारवाई केली ते गांभीर्य Maharashtra त आणावं लागणार आहे. आता खारघर पोलिसांनी कबूल केलं आहे की काही त्रुटी राहिल्या आहेत आणि आठवड्याभरात खारघर परिसर भोंगामुक्त होणार.
सर, जरी ही तुम्ही मोहीम सुरू केली असली तरी येत्या काळात तुम्हाला वाटत नाही कुठेतरी या विषयामुळे कुठेतरी जातीय तेढ देखील निर्माण होऊ शकतं आणि त्यासाठी कोण जबाबदार असेल?
कसलं तेढ? दिवसात 5 वेळाला हे भोंगे अनधिकृतरित्या बेकायदेशीररित्या वाजवतात आणि मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. म्हणून जर कोणी मुंबई उच्च न्यायालयाला धार्मिक तेढ करणारी संस्था असं म्हणत असेल तर त्या व्यक्तीने समोर यावं. जे बेकायदेशीर आहे बेकायदेशीर आहे. पहाटे 5 वाजेपासून 10 वाजेपर्यंत जे वाजत होते ते बंद झाले, त्यांना परवानगी मिळते ना. 10 इंच बाय 15 इंचचा बॉक्स स्पीकरची परवानगी मिळते. म्हणून धर्माच्या नावाने काही माफिया दादागिरी करत असेल तर ते खपून घेणार नाही.
सर, मुंबई शक्य झालं, Maharashtra शक्य का होत नाही?
होत असेल तर पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडतंय किंवा दबावाखाली असं तुम्हाला वाटतंय का?
सर, मुंबई शक्य झालं, Maharashtra शक्य का होत नाहीये, सरकार आपलं असताना देखील?
करायचं आहे ना, म्हणून आज आम्ही मैदानात उतरलो. पोलिसांना आदेश दिले गेले आहेत, प्रती दिल्या गेल्या आहेत, कुठे पुढे मागे कमी जात आहेत म्हणून ते सुरुवात केलेली आहे. आज यांनी कबूल केलं की आठवड्याभरात आम्ही भोंगे मुक्त करू आणि Maharashtra पण देवेंद्र फडणवीस सरकार भोंगे मुक्त करणार.
हनी ट्रॅपवरनं संजय राऊतांनी सरकारवरती ताशेरे ओढलेले आहेत, कारण की Maharashtra मध्ये हनी ट्रॅपचे प्रकार खूप घडतात आहे.
एवढं ज्ञानी मी नाही.
सर, हिंदी.